नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. रस्त्यावर नमाज पडण्याचा मुद्दा वेळोवेळी ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळालंय. यामुळे वाहतुकीची समस्या उद्भवते असा दावा केला जातोय. याच पार्श्वभूमीवर येत्या एकतीस मार्च रोजी ईदच्या निमित्ताने उत्तर प्रदेशमधील मिरत पोलिसांनी इशारा दिलाय. रस्त्यावर नमाज पडल्यास थेट पासपोर्ट रद्द होण्याची कारवाई होऊ शकते असं मिरत पोलिसांकडून सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे या कारवाईवर केंद्रीय राज्यमंत्री व राष्ट्रीय लोक दलाचे प्रमुख जयंत सिंग चौधरी यांनी सूचक पोस्ट शेअर केली आहे. काय आहेत मिरज पोलिसांचे आदेश? तर मिरज पोलिसांनी ईदच्या पार्श्वभूमीवर हे आदेश काढले. मुस्लिम समाजाने या काळात रस्त्यावर नमाज पडण्यासाठी बसू नये असं आवाहन मिरज पोलिसांकडून करण्यात आलंय. ईदच्या निमित्ताने करण्यात येत असलेल्या विविध उपाययोजनांचा एक भाग म्हणून हे निर्देश देण्यात आले. हे निर्देश न पाळल्यास फौजदारी गुन्हा दाखल होणे, पासपोर्ट व वाहन परवाने रद्द होणे अशी कारवाई होऊ शकते असा इशाराच मिरज पोलिसांनी दिलाय. मिरज पोलिसांनी बुधवारी जिल्हाधिकारी विजयकुमार सिंग यांच्याकडे आठ जणांची यादी सादर केली असून त्यांच्याकडून गेल्या वर्षी रस्त्यावर नमाज न पडण्यासंदर्भात जारी करण्यात आलेल्या आदेशाचं उल्लंघन झाल्याचं पोलिसांनी नमूद केलंय. या सर्वांचे परवाने व पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कोणत्याही परिस्थितीत परवानगी मिळणार नाही. आम्ही लोकांना आवाहन केलंय की त्यांनी नजीकच्या मशीद किंवा ईदगाह येथे नमाज पढण्यासाठी जावं. आम्ही सक्त ताकीद दिली आहे की कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर नमाज पढण्यासाठी परवानगी दिली जाणार नाही, अशी माहिती मिरजचे पोलीस अधीक्षक आयुष विक्रम सिंग यांनी दिली आहे. गेल्या वर्षी या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात आम्ही गुन्हे दाखल केले असून यावेळीही जर कुणी रस्त्यावर बसलं तर कठोर कारवाई केली जाईल असंही सिंग म्हणाले. केंद्रीय मंत्र्यांनी केली आदेशाची ऑरवेलच्या पोलिसांशी तुलना. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री जयंत सिंग चौधरी यांनी या आदेशांची तुलना थेट जॉर्ज ऑरवेल यांच्या एकोणावीसशे चौऱ्याऐंशीच्या कादंबरीतील थॉट पोलिसांशी केली आहे. या कादंबरीत थॉट पोलीस सत्ताधाऱ्यांविरोधात विचार करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करताना दाखवण्यात आले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.